म्हणजे हा 10 लाख रुपयाचा खंडणीचा तुमच्यावर खोटा गुन्हा करायचा प्रयत्न चालू आहे.
तुम्ही सर्व पत्रकार आहात. गेले 2 दिवस याच्यावरती मी काही रिपोर्ट सादर केलेले आहेत. ज्यावेळेस एखादी बातमी एवढी वाजली जाते, माझा 20 वर्षाचा ट्रॅक रेकॉर्ड आहे. त्या 20 वर्षाच्या ट्रॅक रेकॉर्डवरती माझ्यावरती आतापर्यंत सिंगलही आरोप झालेला नाही. तुम्ही कधीही शनिशा करू शकता. आणि ज्यावेळेस एखादं प्रकरण 2-2 दिवस वाचतं, त्याच्यानंतर अशा काही गोष्टी होत असतात, हे तुम्ही सगळे जाणता. आणि जर मला खाजगी एजंटाची बदनामी झाली असेल तर माझीही बदनामीचा प्रयत्न होणार, ते तसा बदनामीचा प्रयत्न करता येते. माझं काही मी 1 किंवा 2 महिने पत्रकारिता करत नाही संदीपजी. माझा 20 वर्षाचा ट्रॅक रेकॉर्ड आहे आणि तुम्ही कधीही चेक करा.
आता कुणाविरुद्ध तक्रार दिली आपण?
मी अजून कोणावर तक्रार दिलेली नाही. माझी स्थानिक नागरिकांबद्दल काही म्हणणं नाही किंवा महिलांबद्दल माझं काही म्हणणं नाही. ज्या खाजगी एजंटांच्या विरोधात मी लढतोय, त्या खाजगी एजंटांनी माझ्यावरती हल्ला करून आणलेला आहे. त्या खाजगी एजंटांच्या विरोधातच मी तक्रार देणार आहे. त्यांचा फेस अननोन आहे. नक्की कोण कोण खाजगी एजंट आहे हे मला अजून आयडेंटिफाय नाही.
किती लोकांविरुद्ध तक्रार देणार?
नाही, तसं नाही सांगता येत मला. आता काय मॉब सायकोलॉजी असते, ते मला आता मॉब कोण काउंट करणार आहे?
हल्ला किती लोकांनी केला?
तर खाजगी एजंटांनी त्या माझ्यावर हल्ला केला एवढीच माझी तक्रार आहे. पोलीस त्याचा शोध घेतील. धन्यवाद.
काय झालं?
तुम्ही तिथे सांगताय की माझी मीटिंग चालू आहे, तुम्ही स्टेजवर सांगताय पत्रकारांबरोबर मीटिंग चालू आहे. माझी कुणाचीही मीटिंग चालू नाही.
कोण म्हटलं?
तिथे तुम्ही स्टेजवर सांगताय तिथं लोकांना की पत्रकाराची मीटिंग चालू आहे म्हणून.
असं कोण म्हटलं तुम्हाला?
माझी माणसं आहेत आमच्या कॅम्पमध्ये हो.
ते माणसांना आहे ना चुकीची माहिती देऊ नका म्हणा.
हा, ते तुम्ही तिथं सांगू नका पत्रकार मीटिंग चालू सांगू नका म्हणून. मी कुणाची मीटिंग करणार नाही. मला काय कॅम्पमध्ये येऊन करा.
नाही, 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 नाही.
माझी मीटिंग करते असेल ना, मी जनतेमध्ये करेल.
अच्छा, मी तुम्हाला काय बोललो, ते आज 2 मिनिटं तुम्हाला त्यांना त्यांच्याशी बोला, तुमचं काय असेल तुम्ही बोलून घ्या ना. आमचं काय त्याच्यामध्ये तुम्हाला
मला काहीच नाही, मला वाजवायचे, मला वाजवायचे, मला काय, मला कोणाची मीटिंग नाही करायची, काय नाही, काय नाही.
ऐका ना मला.
आम्ही कॅम्पसाठी आलोय.
काय आमचं हे नाही म्हणत बघा, चुकीचं करत असेल समजा तुम्ही आम्ही 100% तुम्ही ते हे करा म्हणून आमचं म्हणणं आहे.
मी मी आलोय कॅम्पसाठी. कॅम्पचे हा, मी आलोय कॅम्पसाठी. कॅम्पचे थंब चालू झाला की मी ते येते होतो.
बरोबर.
हा.
बरोबर आहे, 1 मिनिट 7 सेकंद.